मतदान केंद्रावर अल्पवयीन विद्यार्थ्यांचे योगदान प्रेरणादायक, परंतु प्रशासनाचा हलगर्जीपणा उघड. उंटवाडी नाशिक येथील माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रियेदरम्यान शालेय रक्षक म्हणून कामगिरी बजावत एक अभिमानास्पद उदाहरण निर्माण केले.
तुला किती मानधन मिळालं?
150.
150 रुपये मानधन मिळालं. किती वय आहे तुझं?
19, 1914.
14 वय आहे ना? हां, तेच. कितवीला आहे तू?
नववी.
नववीला आहे.
हो.
काय म्हणून काम केलं, काय वाटलं तुला आज?
स्वयंसेवक.
स्वयंसेवक म्हणून काम केलं का आज? किती मुलं होते तुमची शाळेतले?
आमच्या शाळेतले 16 मुलं होते.
16 मुलं होते. कोणती शाळा तुमची?
आमची हीच माध्यमिक विद्यालय उंटवाडी.
कोणती? पूर्ण नाव सांग.
उंटवाडी माध्यमिक विद्यालय उंटवाडी सिडको नाशिक.
माध्यमिक विद्यालय उंटवाडी.
सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे मतदारांना मदत केली. मतदारांना मार्गदर्शन करणे, ज्येष्ठ नागरिकांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणे तसेच माहिती पुरवणे यासारखी कामे त्यांनी जबाबदारीने पार पाडली. विद्यार्थ्यांना या कामासाठी मानधन म्हणून प्रति विद्यार्थी केवळ 150 रुपये देण्यात आले. जिल्हा निवडणूक अधिकारी आणि शालेय शिक्षण अधिकारी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. या कामामुळे विद्यार्थ्यांना संरक्षण दलाच्या कामकाजाचा सराव मिळावा हा या उपक्रमाचा उद्देश होता. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रियेचे महत्त्व पटवून दिले, ज्यामुळे उंटवाडीतील नागरिकांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक केले. तथापि या कामगिरीवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. अनेक वादग्रस्त मुद्दे उघडीस आले आहेत. अल्पवयीन मुलांकडून श्रम, विद्यार्थ्यांकडून तब्बल 12 तास श्रम करून घेणे हे कायदेशीरदृष्ट्या चुकीचे असल्याचा मुद्दा समोर आला आहे. मतदान केंद्रावर मदतनीस म्हणून विद्यार्थ्यांची नेमणूक करण्यामागील कायदेशीर आधारावरही प्रश्न उपस्थित होत आहेत. नाममात्र मानधन का देण्यात आले? विद्यार्थ्यांना फक्त 150 रुपये मानधन देण्यात आले, जे त्यांच्या कामाच्या तुलनेत अत्यंत कमी आहे. हे कोणत्या कायद्याच्या अंतर्गत देण्यात आले यावर प्रशासनाकडून स्पष्टीकरण अपेक्षित आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांची जबाबदारी टळली का? जर मतदान केंद्रावर मदतनीस आवश्यक होते तर प्रशासकीय अधिकाऱ्यांची योग्य व्यक्तींची नियुक्ती का केली नाही? विद्यार्थ्यांवर जबाबदारी टाकून निवडणूक अधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी टाळली का? हा मोठा वादग्रस्त प्रश्न आहे. नागरिकांचा रोष आणि मागणी होताना दिसत आहे. उंटवाडीतील नागरिकांनी या प्रकाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांच्या कामाचा उपयोग करून घेतल्याचा आरोप करत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. यावर प्रशासनाकडून उत्तर अपेक्षित आहे. या प्रकरणात निवडणूक अधिकारी आणि शालेय प्रशासन यांची भूमिका तपासण्याची गरज आहे. अशा प्रकारच्या उपक्रमांमध्ये कायदेशीर प्रक्रियेचे पालन होणे गरजेचे असून विद्यार्थ्यांचं शोषण होऊ नये यासाठी याची काळजी घेणे आवश्यक आहे. संपादकीय टीम, स्वातंत्र्य न्यूज, नाशिक.